नमस्कार, आज आपण गणपती बाप्पाचं आगमन अगदी जवळ आलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला मी गणपती बाप्पासाठी जे काही डेकोरेशनला लागणार आहे त्यासाठी मी घरडा सर्कलजवळील हे डेकोरेशन, सुंदर असं डेकोरेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही जर हे डेकोरेशन सुंदर असं बघा फुलांचं सजवलेलं आहे, ते जर तुम्हाला आवडत असेल, आवडले तर आपल्या घरी नक्कीच बाप्पांसाठी ते खास असा इथून डेकोरेशन तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे दुकान आहे डोंबिवली पूर्व येथील घरडा सर्कल, पहिले नाव होते, आता छत्रपती शिवाजी महाराज चौक हे नामांतर झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे डेकोरेशन दाखवण्यासाठी मी आज प्रयत्न करत आहे. तरी बघा, हे सुंदर अशी सजावट असलेलं डेकोरेशन तुम्हाला नक्कीच आवडेल. इथे एकापेक्षा एक असे सुंदर डेकोरेशन आहेत. गणपती बाप्पाचं आगमन अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर डोंबिवलीमध्ये राहत असाल किंवा डोंबिवलीच्या परिसरात आजूबाजूला राहत असाल तर हे डेकोरेशन तुम्हाला घेण्यासाठी नक्कीच मदत होईल. आणि हे आपल्या चॅनलवर मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण आता बाप्पाचे आगमन 28 तारखेला होत आहे आणि आपल्या बाप्पांसाठी जसे आपण सुंदर मूर्ती निवडतो त्याचप्रमाणे डेकोरेशन ही सुंदर असेल तर आणखीन आपल्या सणाला, उत्सवाला शोभा येईल. त्यासाठी मी तुम्हाला एक छोटासा माझा आपल्या चॅनलवरती हा प्रयत्न करत आहे. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, तुम्हाला एकापेक्षा एक असे सुंदर बघा, सुंदर असे डेकोरेशन आहे तिथे. तुम्हाला वेळ काढून नक्कीच इथे तुम्ही या. डोंबिवली पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकच्या बाजूला सावळाराम क्रीडा संकुलच्या समोर हे डेकोरेशनचं भव्य असं शोरूम आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, एकापेक्षा एक असे सुंदर असे बाप्पांसाठी डेकोरेशन अगदी सजवलेले आहेत. तरी तुम्हाला हे डेकोरेशन नक्कीच आवडतील अशी मला खात्री आहे. तर कृपया तुम्हाला जर डेकोरेशन पूर्ण बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला इथे जेवढे डेकोरेशनचे सध्या सजवलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवत आहे.
हे बघू शकता आपण इथे. सुंदर असे एकापेक्षा एक असे डेकोरेशन तयार केलेले आहेत आणि तुम्हाला हे नक्कीच आवडतील, कारण आता गणपती बाप्पाला अवघे काही शिल्लक 28 तारखेला येणार आहेत, त्याच्यामुळे आपली धावपळ होणार आहे. त्यासाठी आपल्याला डोंबिवलीतील असं एकमेव असं ठिकाण आहे, इथे तुम्हाला डेकोरेशनचे विविध सजवलेले रेडीमेड तुम्हाला मिळतील. हे बघू शकता आपण, बघा या लाईटमध्ये आणखीनच सुशोभित असं सुंदर असं डेकोरेशन दिसत आहे. मी कारण हा दिवसा दुपारी व्हिडिओ काढत आहे असं. आणि बघा एका डेकोरेशनमध्ये बाप्पांची अशी सुंदर मूर्ती विराजमान ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता हे डेकोरेशनमध्ये किती सुंदर अशी मनमोहक मूर्ती दिसत आहे. मागील व्हिडिओलाही तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिला, मला खात्री आहे तुम्हालाही हे <clears throat> बाप्पांसाठी डेकोरेशन मी जे दाखवत आहे आपल्या चॅनलला तुम्हाला नक्कीच आवडेल मित्रांनो. बघू शकता आणि तुम्ही एक वेळ नक्कीच वेळ काढून इथे तुम्ही भेट द्या, तुम्हाला नक्कीच इथे डेकोरेशनची सजावट हे तुम्हाला पसंत पडेल. आणि आपल्या बाप्पांसाठी इथून तुम्ही आपल्या सुंदर बाप्पांच्या मूर्तीसाठी सुंदर असं डेकोरेशन आपल्या घरी घेऊन जावे. आपण आता थेट दुकानाचे जे मालक आहेत त्यांना विचारूया आणि त्यांच्याकडून तुम्हाला फोन नंबर या दुकानाचा मी तुम्हाला सांगत आहे. एक मिनिट दादा, आपल्या दुकानाचा नंबर सांगा ना तुम्ही.
नंबर हा आपला कार्ड आहे.
तर त्याच्यावरचा नंबर जरा सांगा जरा लोकांना.
नंबर 993020 4873.
अच्छा.
दुसरा नंबर आहे 8104600931.
अच्छा.
धन्यवाद दादांचे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आणि हे डेकोरेशन जर तुम्हाला सुंदर असे आपल्या बाप्पांच्या मूर्तीसाठी आवडले असेल तर नक्कीच या फोनवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपण डायरेक्ट डोंबिवलीमध्ये असाल, आजूबाजूला असाल, तिथे या दुकानाला तुम्ही भेट देऊ शकता आणि तुम्ही हे बघू शकता कशा प्रकारे आपल्याला बाप्पांच्या सजावटसाठी डेकोरेशन तयार केलेले आहेत. नक्कीच आपण इथे एक एक वेळ अवश्य भेट द्या. ही आपल्याला मी आपल्या तुमच्या सर्वांच्या लाडक्या चॅनलमधून एक तुम्हाला विनंती करीत आहे. हे ठिकाण आहे डोंबिवलीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकच्या बाजूला. सर्कल पहिले नाव होते, आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.